तर मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, पाहायला मिळतंय की पार्थचा रुसवा घालवण्यासाठी काव्या जी काही मेहनत घेत असते त्यामुळे आता ती आजारी पडते. तर आता पार्थ जुन्या सगळ्या गोष्टी विसरून जे आहे ते काव्याची काळजी घेऊ लागतो. पार्थ म्हणतो की तुम्हाला माझी एवढं सगळं करायची काय गरज होती, उगाचच माझा राग घालवावा म्हणून तुम्ही पावसात भिजलात, आता आजारी पडलात ना तुम्ही, मलाच तुमची काळजी घ्यावी लागेल. तर काव्या म्हणते की तुमच्यासाठी तर मी काही पण करायला तयार होईल, तुम्ही मला माफ केलं ना अगोदर ते सांगा. त्यावर पार्थ म्हणतो हो मी तुम्हाला कधीच माफ केले. तर काव्या म्हणते मग आता त्या डिवोर्सबद्दल काहीच बोलायचं नाही, ते पेपर तुम्ही फाडून टाका प्लीज. तर अखेर आता खूप मेहनतीनंतर पार्थला काव्याचं प्रेम कळतं आणि ते डिवोर्स पेपर तो फाडून टाकतो मित्रांनो. तर हे सगळं दुसरीकडे आता नंदिनी जे आहे ते अजूनही जीवाला माफ केलेलं नसतं. तर मित्रांनो, आता बिचारा जीवा अजूनही धडपड करतोय. तर मित्रांनो, नंदिनीचं मन जिंकायचं असेल तर त्याचे एफर्ट्स बघून नंदिनीला असं वाटू लागतं की आता जीवांना माफ करायला हवं, कदाचित त्यांना आपल्या प्रेमाची किंमत कळाली असेल आणि नंदिनी देखील लवकरच जीवाला माफ करणार आहे. तर बघू आता पुढे काय होतंय. तुम्हाला मालिका आवडते का ते कमेंटमध्ये त्याआधी कळवायला विसरू नका. धन्यवाद.